नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agro Tech या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सर्वांनाच प्रतीक्षा असलेली जी काही नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे, या योजनेचा सातवा हप्ता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. तर शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा सातवा हप्ता कधी वितरित होणार आहे याची तारीख जाहीर केलेली आहे आणि लवकरच या तारखेला नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा जो हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. तर शासनाने जी तारीख जाहीर केली आहे ती म्हणजे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यावरती या योजनेचा सातवा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, पी एम किसान निधी वितरित झाल्याच्यानंतर बरेच दिवसापासून या योजने योजनेविषयी कसल्याही प्रकारची माहिती आली नव्हती. तर शेतकरी बांधवांमध्ये संभ्रम निर्माण झाला की ही जी योजना आहे ती योजना बंद पडली की काय. तर शेतकरी बांधवांची जी काही माहिती आहे ती माहिती गोळा करणे, ती अपडेट करणे या सर्व गोष्टीमुळे वेळ या ठिकाणी लागलेला आहे. तर त्यामुळे जी पुढील जो हप्ता आहे तो वितरित करण्यामध्ये या ठिकाणी वेळ लागलेला आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी शासनाने जी काही तारीख आहे ती तारीख जाहीर केलेली आहे. तर या तारखेला जो काही पुढील हप्ता आहे, सातवा हप्ता, हा हप्ता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.